जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मराठी माणसांनो, आपल्या महाराष्ट्रात तमाशा कसा सुरू आहे बघताय ना? जो येतो तो महाराष्ट्राविषयी गरळ ओकून जातो. अण्णामलाई, मैथिली ठाकूर, अनेक जे परप्रांतीय नेते आहेत ते आपल्या मराठी नेत्यांविषयी गरळ ओकून जातात. जे मनात येईल ते बोलून जातात. म्हणजे आपले नेते म्हणजे ठाकरे हे जे आपल्या महाराष्ट्राचे अभिमान आहे, ते त्यांना चेन चॅलेंज करून जातात. जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा कोणाची मजाल नव्हती महाराष्ट्राविषयी, आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यांविषयी कोण बोलून जायची. आज जो येतो तो भुंकून जातो, कारण त्यांना माहीत आहे आपलेच नेते म्हणजे आपलेच बांडगुळं त्यांच्या साथीनं आहेत, ते त्यांचीच साथ घेणार आहेत. त्यामुळे जे- जे शेंबडे आपल्या लोकांवर बोलतात, मराठी माणसं ही जी लायकी, तेव्हा मराठी माणसं वेळ आली आहे सगळे बाहेरचे आणि आतले बांडगुळांना त्यांची जागा दाखवण्याची. जय महाराष्ट्र मित्रांनो.